नियुक्ती संदर्भात माहितीच्या अधिकारामध्ये मी माहिती मागवली होती. ती माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाकडून सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी मला पाठवली होती. त्यानंतर मी पुन्हा त्यांना अर्ज केला होता की दिलेली माहिती ही मागणीप्रमाणे नाही आहे, तर निवडी निकषाप्रमाणे झाल्यात की नाही. तर त्यांनी एक मला पत्र पाठवलं होतं की आपण एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयामध्ये आपण हजर राहा आणि आपल्याला अवलोकन करायला दिल्या जाईल, त्याच्यामधून आपल्याला आवश्यक ती माहिती घ्या. त्याप्रमाणे इथे मी हजर झालो. रोजनाम्यावरती सही करून झाली. डेप्युटी कलेक्टर मोहिनी चव्हाण डी एस ओ यांच्यासमोर सुनावणीची रोज सुनावणी झाली. त्याच्यावरती रोजनाम्यावरती सह्या झाल्या आणि त्यांनी मला अवलोकन करायसाठी फाईल उपलब्ध करून दिल्या. त्या सर्व फाईल मी बघितल्याच्या नंतर ज्यांची नियुक्ती झाली ते एकही फाईल अशी नाही की ज्याच्यामध्ये निकषाची पूर्तता केलेली आहे. ज्यांचे निवडी झाल्या त्या आक्षेप घेण्यासारख्या आहेत आणि kolhapur जिल्ह्यामध्ये निकषाची पूर्तता न करता या जे निवड झालेल्या आहेत त्या ग्राहक संस्था चालू आहेत किंवा त्या कार्यरत आहेत की नाही हे सुद्धा बघितलं गेलेलं नाही आहे. तर माझी अशी मागणी आहे की मी निकषाप्रमाणे कागदपत्राची मागणी केली होती, त्याचप्रमाणे आज मी तिथे पत्रही एक दिलंय की मी अवलोकन केलं परंतु त्याच्यामध्ये निकषाप्रमाणे कागदपत्र मला आढळून आलेली नाहीत. त्यामुळे असा संशय आहे की खरोखरच निकषाची पूर्तता न करता या नियुक्त्या झालेल्या आहेत. मग त्या कशा मार्गाने झाल्या असतील त्याचा अंदाज आज लावता येत नाही, परंतु माझी एक मागणी आहे की या नियुक्त्या रद्द झाल्या पाहिजेत, कारण का खोटी माहिती देऊन मिळवलेल्या नियुक्त्या रद्दच करायला लागतात. जिल्हाधिकारी महोदयांनी या बाबीकडे विशेष लक्ष द्यावं. मी त्यांच्याकडे देखील आज तक्रार केलेली आहे की जी ह्या ज्या ह्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या kolhapur जिल्हा ग्राहक परिषदेच्या दहा जिल्हा ग्राहक संरक्षणच्या ग्राहक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत अशासकीय सदस्य म्हणून त्या अतिशय चुकीच्या आहेत असं मला वाटलं, कारण का फाईलमध्ये पेपर दिसत नाहीत. त्याच्यामध्ये विशेष करून जे तपासणीचे तक्ते भरलेले आहेत त्या तक्त्यामध्ये सरळ सरळ कागदपत्र आम्ही सबमिट केली नाहीत अशा प्रकारच्या टीका तिथे आढळून आल्या. मग अशा टीका जर मारलेल्या होत्या तर निवड समितीने ही निवड का केली किंवा त्यांची निवड करताना निकष कुठल्या प्रकारचे लावले ते सुद्धा आता जनतेसमोर आणण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा मी व्हिडिओ जनतेसाठी करून पाठवतोय. आपण सर्वांनी देखील याला सहकार्य करा आणि खरोखर खोटी चाललेल्या कामांना अजिबात सपोर्ट करू नका. जे सत्य आहे त्याच बाजूने आपल्याला गेलं पाहिजे. आणि kolhapur जिल्ह्यात सुद्धा ग्राहक संरक्षणचे काम करणारे अनेक मुलं आहेत, अनेक माणसं आहेत, त्यांना त्या, त्यांचा अधिकार हा कुठंतरी जाणून बुजून त्यांना दडपल्यासारखं मला वाटतंय. म्हणून हा आवाज जनतेचा आवाज म्हणून मी आवाज उठवतोय. आपल्या कोल्हापूरकरांनी सुद्धा याला सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.